लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा म्हणा माझ्या नातवाले.
क्या ये क्या बक रहे हो?
माझे नातवाले सबस्क्राईब करत राहाल.
दिवाळीची कीर चली गेली वर त्यावरी, असाच हात मांडलो तर कीर चली गेली. मग कोणीच्या छात्यावर बुक्का पडला तर छात्याचे चार तुकडे नाही होतील.
अरे अरे पिछवाड़े में तो धो लिकड़ जाएगा, कधी बहम पाल रहे हो बेटा.
जी आई. अब भी आता घसरलो राहतो याच्यावर ना.
आइए देखते हैं, बैठ मजा आएगा। <laughs> ये।
सो हे गाईज, स्वागत आहे तुमच्या माझ्या नवीन एक व्हिडिओमध्ये. तर अ, तुम्ही पाहू शकता मागे काही दिसून राहिला का? कचरा गाडी दिसते का? पुरा कचरा गाडी घर खोलणं चालू आहे आमच्या, पाहू शकता. तर आमच्या घर खोलणं चालू आहे आता. तर सध्या पुरा खंडरच दिसन तुम्हाला, पाहू शकता पुरा खंड खंडरच. तर आपल्याला आज हा जो वरत्याची एक जो काळी कचरा तुम तुम्हाला दिसून राहिला, इकडे कशी साफसफाई दिसते, हे हिरवा हिरवाच कसे दिसून राहिले, तसं हे इकडचा जो काळी कचरा आहे तो आपल्याला पुरा साफ करावा लागेल. तो व्हिडिओला लास्ट पर्यंत पहा ना, लाईक शेअर सबस्क्राईब करून घे जान. तर हे पूर्ण कवेला कुवेला पडून आहे आपल्या घरात.
सुना क्या, ये भी मेरी गलती है.
नवीन घर बनवणार बनवच्या फिरादीमध्ये आहो आम्ही. ओके. आता पाहू शकता तर हे पूर्ण दिवाळीची कीर चली गेली वर त्यावरी, असाच हात मांडलो तर कीर चली गेली.
गजब टोपीबाज आदमी.
मग कोणीच्या छात्यावर बुक्का पडला तर छात्याचे चार तुकडे नाही होतील आहे का नाही? तर असं आहे. तर आमच्या घरी दोन रूम होते, हा इकडे एक रूम आणि हा इकडे एक रूम होता. इकडे आपली गॅस होती, गॅस ओट्टा ना, तिकडे बी एक गॅस ओट्टा होता. तर इथली मोठी आपली छप्परच होती. ठीक आहे ना. आता तुम्ही म्हणजे ना चष्मा चुष्मा घालून सन्या पुरा हिरो दिसते आहे का नाही? हिरो दिसावं लागते म्हणा चष्मा की घालून सन्या. तर आतावरी कामच चालू होता, ते एक व्हिडिओ बनवून घ्यावा असा माझा विचार होता, आहे का नाही? तर चला भाई वरत्याहून दाखवता तुम्हाला. हात देखू शकता, दिसते का काही? त्या दरवाजाच्या एवढा मीच दिसून राहिलो पूर्ण.
वैसे भाई साहब लंबे बहुत हो तुम, ऊँट की गांड तो ऐसी चूम लेते होगे बिना उचके ही.
हा दे, हे आहे माझी आई. अब भी आता घसरलो राहतो याच्यावर ना. दे गेले तर वर वर कदा जान तुम्ही. हा त्या दिवशी लढत होता, एका व्हिडिओ मध्ये लढता दिसला नाही हा. माझी आई आहे, पाहू शकता आहे का नाही? तर लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा म्हणा माझ्या नातवाले.
माझे नातवाले सबस्क्राईब करत राहाल.
हा काय करत राजान? हा तर तुम्ही समजून गेला अजान, करून देजान रे भाई. तर चला वरत्या चालतो आता आम्ही. हो, घराच्या वरत्या हा आपल्याला पुरा साफसफाई करावच्या एरियानं तो काटावच्या याच्या जो जोड राहते त्याला काटावं लागन. चष्मा काही घालू नाही आता, नाही तर मौल्यातले म्हणतील का चष्मा घालू घालू काम करते का रे भाई या?
अरे साला तुम लोग पागल है क्या? पागल है तुम लोग, कौन है?
असा नाही झाला पाहिजे ना, नाही तर चार पाच पोरी फिदा होऊन जातील कधी चष्मा कधी घाललो तर. असा राहते. ते हा पुरा काढावा लागेल आता. या इकडनं झाला सब साफसफाई, बस इकडचा राहिला आहे आता. मग भेटता हा पुरा साफसफाई करून सन्या.
मग दोन तासाच्या नंतर पूर्ण घरावरचा जितला बी काळी कचरा होता तो खालत्या पडून झाला. मग उद्या उठून सन्या हे पूर्ण बासगी काढा लागन न. माझ्या हातात आहे बारा डेऱ्याचा सिंग. मले तर मालूम नाही होता का बारा डेऱ्याचा सिंग होय म्हणून. दोन जणाले विचारलो घरी, त्या बारा डेऱ्याचा सिंग होय म्हणते. चला ठीक आहे ना. मग आजचा व्हिडिओ इथलाच होता. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करून घेजान.